भाऊ, तुमच्या गावाची हवा काय म्हणते? पारनेर सर्कल काय म्हणतं? दहीपुरी गण काय म्हणतो? तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, वंचित बहुजन आघाडी का तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार दादा?
आमच्या गावकरीचं म्हणणं, माझं म्हणणं काय आहे माहिती आहे?
हां, सांगा.
पक्ष कोणता की असो, रस्त्याची दुरुस्ती, गावासाठी रस्ता चांगला व्हायला पाहिजे.
अच्छा. अच्छा.
हो. जे शाळेत जाणारे मुलांची व्यवस्था, म्हणजे शाळेत जाणाऱ्या लेकरांची गाडीची व्यवस्था बी बरोबर, म्हणजे रस्ता बरोबर हा सोय पाहिजे रस्त्याची.
लेकरा बाळाची सोय व्हायला पाहिजे असं तुम्हाला. लेकरं बाळा असेल तुमचं, एखादं सुखादुखाला गावातून जायला एखादं एखादं पेशंट असेल तर त्याला लवकर पोहोचण्यासाठी रस्त्याचा मार्ग चांगला पाहिजे असं तुम्हाला.
गावातून चार पाच, हा चार लवकर पोहोचसाठी हा रस्त्याचा मार्ग चांगला पाहिजे.
अच्छा.
चार पाच गाड्या अजून स्कूलच्या आमच्या गावातून जातात समजा.
अच्छा अच्छा.
त्यांची सर लोकांची पण खूप बेजारी होती रस्त्यामुळं.
अच्छा.
रस्त्याची दुरुस्त व्यवस्था पण रस्ता पण चांगला पाहिजे हा.
अच्छा. अच्छा. म्हणजे तुमच्या गावाला किती रस्ते असे मुख्य रस्ते किती आहे तुम्हाला मग?
मुख्य रस्ता आम्हाला इकडून एक सहारनपूरचा एक आहे, इथून जाणार एक गोलापांगरी पण तिथून आहे.
हां. अच्छा.
हा, मध्ये एक दुधना आहे, दुधनाला पाणी राहतंय.
अच्छा.
हा, तर दुधनाला ते पाणी असलं म्हणजे पुलाची बी व्यवस्था नाही सध्या.
अच्छा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की ह्या तीन रस्त्यापैकी कमीत कमी दोन रस्ते तर प्राधान्याने जे द्यायला पाहिजे.
दोन रस्ते द्यायला पाहिजे.
जो मग ते पूल बनवून द्या, तिथून रस्ता म्हणजे गोलापांगरीकडे जोडा किंवा इकडे काटखेडा काटखेडा ते सारंगपूर रस्ता जोडा.
इकडं जोडा हा.
म्हणजे दळणवळणाची व्यवस्था झाली पाहिजे.
सहारनपूर रस्ता.
शेतीमालाला, शेतीचा माल जर जायला पाहिजे तर माल व्यवस्थित जायचं तर रस्ते चांगले पाहिजेत.
रस्ते चांगले पाहिजे.
त्याच्यासाठी तुमच्या लेकरं बाळाच्या शिक्षणासाठी असेल किंवा एखाद्याचं सुखादुखात असेल की ते पेशंटला, रुग्णाला तात्काळ अंबड गाठायचं असेल, जालना गाठायचं असेल किंवा इतर कुठे जायचं असेल तर दळणवळणाचा मार्ग चांगला जो कोणी तर शब्द त्याला तुम्ही मतदान करणार, बरोबर आहे?
चांगला असेल पाहिजे हा. मतदान कर.
धन्यवाद दादा.